वाटते की ज्या मुस्लिम समाजाने या ठिकाणच्या बंडू जाधवला निवडून दिलं, ज्या मुस्लिम समाजाने या ठिकाणच्या राहुल पाटलाला या ठिकाणी निवडून दिलं, परंतु आज मुस्लिम समाजाच्या न्याय हक्कासाठी आज हे विचारपीठ उभं केलं, परंतु मला त्या या विचार या विचारपीठावर ते व्यक्ती मला दिसायला मिळालेले नाही. हे ही गोष्ट या ठिकाणच्या मुस्लिम समाजानं लक्षात घेतली पाहिजे. आपल्या मताचा, केवळ मताचा त्यांच्या कामापुरता वापर करून घेऊ, केवळ सत्तेचा उपभोग घेण्यासाठी या ठिकाणच्या प्रस्थापित लोकांना फक्त मुस्लिम समाजाचं मतदान लागतं. परंतु ज्या ज्या वेळेस मुस्लिम समाजावरती अन्याय अत्याचार होतात त्यावेळेस कुठलाच पक्ष रस्त्यावर उतरायला तयार नाही, कारण त्यांना वाटते आमचे हिंदू समाजातील बांधव आम्हाला मतदान करतील का. मित्रांनो, मुस्लिम समाजाने देखील ठरवलं पाहिजे, जो आपल्या न्यायासाठी, जो आपल्या हक्कासाठी या ठिकाणी रस्त्यावर उतरेल त्या नेत्याच्या पाठीशी आपण मुस्लिम समाजानं एक मोठी वज्रमुठ करून त्या नेत्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. आज आपण अनेक ठिकाणी भाषण ऐकतोय, मला सांगताना दुःख होतो की आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर तालुका आहे आणि त्या जिंतूर तालुक्यामध्ये एका गावावरती, एका टेकडीवरती एक दर्गा आहे आणि ती दर्गा पाडण्याचा प्रयत्न काही या ठिकाणचे मनुवादी लोक करत होते. माझ्यापर्यंत ज्या वेळेस ते मेसेज आला, माझ्याकडे आमच्या वंचित बहुजन आघाडीचे मुझफ्फरभाई शेख युसुफ खलील यांचा ज्यावेळेस मला फोन आला की भाऊ जिंतूर तालुक्यामध्ये एक मजार, एक दर्गा आहे आणि ती दर्गेला एका तहसीलदारनी तोंडी नोटीस दिली की ही दर्गा आपण आता तुम्ही पाडून टाका, ही बे बेकायदेशीर आहे. त्यावेळेस मी त्यांना त्या ठिकाणचा शब्द दिला की ज्या ठिकाणी ती दर्गा आहे त्या दर्गाला मला भेट द्यायची आहे आणि त्या ठिकाणच्या तहसीलदारला देखील मला या ठिकाणी भेट द्यायची आहे. ज्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचं शिष्टमंडळ आम्ही जिंतूरकडे गेलो त्यावेळेस प्रत्येकानं पाहिले असेल की ज्या दर्गा पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणचं मनुवादी सरकार करत होतं, जी दर्गा पाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणचं प्रशासन करत होतं, त्या प्रशासनाला धडा शिकून ती दर्गा जशास तशी ठेवण्याचं काम या ठिकाणी आम्ही या ठिकाणी केलेलं आहे मित्रांनो. त्याचबरोबर परभणीमधलं प्रकरण जे नागोबाचं आहे, आता या ठिकाणी बीजेपीचा एक मोठा नेता काल परवा शिंदे गटामध्ये गेले. आज त्यांना वाटत असेल की आपण या ठिकाणी मुस्लिम समाजावरती अन्याय केला तर यांच्या पाठीशी कोणी उभं राहणार नाही. आज या विचारपीठावर मी आहे, समजने वालों को इशारा काफी है. मला या ठिकाणच्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांना प्रश्न करायचा आहे, ज्या ठिकाणी नागोबाचं मंदिर होतं, आम आमचं कुठल्या देवस्थानाला विरोध नाही, नागोबाचं मंदिर जेवढं त्यांचं आहे तेवढंच आमचं आहे. कारण इतिहासाचे पाने जाणा, ज्यांना वाचता येत नाही युट्यूबवर सर्च करा, आम्ही नागवंशीय म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवरती आम्हाला धर्मांतराची घोषणा केली आणि त्या ठिकाणी धर्मांतर केलं. त्या मंदिरावरती पहिला अधिकार आमचा आहे, आम्ही मूळ नागवंशीय म्हणून जातीच्या नावाखाली या ठिकाणच्या परभणी जिल्ह्यातलं वातावरण गढूळ करण्याचं काम या ठिकाणच्या मनुवादी लोकांनी केलं नाही पाहिजे. मला या ठिकाणच्या जिल्हा प्रशासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणच्या पोलीस अधीक्षकांनी ज्या पद्धतीचं पोलीस प्रोटेक्शन देऊन त्या ठिकाणचं दार कुंपण करून घेतलं, त्या धर्तीवरती आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून आव्हान करतोय, ज्या ठिकाणी या परभणीच्या सरसंघाचा अध्यक्ष त्या ठिकाणी नागोबाच्या मंदिराचं पूजन करायला येतो. आज या देशामध्ये माहिती आहे की आर एस एस चं रजिस्ट्रेशन नाही, तरी देखील आर एस एस ची संघटना या देशामध्ये काम करते, परंतु त्या आर एस एस वरती या ठिकाणचं प्रशासन कारवाई करायला तयार नाही. या प्रकरणामध्ये काही दिवसापूर्वी मी इम्तियाज खान साहेब आणि या जिल्ह्याच्या शिष्टमंडळासोबत जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली. त्यानंतर मी एक बाईट दिली होती की मुस्लिम समाजाचे आभार मानले पाहिजे की परभणी जिल्ह्यातलं वातावरण या मुस्लिम समाजावरती एवढे अन्याय सुरू आहे तरी देखील शांत आहे, कारण हा मुस्लिम समाज संविधान प्रेमी आहे आणि संविधान प्रेमी आहे म्हणून आज परभणी जिल्ह्याचं वातावरण शांत आहे. या ठिकाणच्या जिल्हा अधीक्षकांनी माझ्या पूर्णेच्या पोलीस निरीक्षकांना फोन केला होता की तुषार गायकवाड कोण आहे त्यांना घेऊन ये. आता पोलीस निरीक्षकांना माहिती होतं तुषार गायकवाड कोण आहे. माझी काय मीटिंग एसपी कार्यालयामध्ये झालेली नाही. आज एसपी कार्यालयाच्या बाहेर मी या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करतो भारतीय संविधानाने सर्वांना स्वतंत्र बोलण्याचा अधिकार दिला. भारतीय संविधानाने सर्वांना स्वतंत्र राहण्याचा अधिकार दिला आणि भारतीय संविधानाने ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतो, ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतात, त्या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये बंड करण्याचा अधिकार देखील भारतीय संविधानाने दिलेला आहे. एवढं लक्षात तुम्ही घेतलं पाहिजे. ज्या जागेचा वाद या ठिकाणी न्यायामध्ये आहे, जो प्रकरण न्याय प्रविष्ट आहे, या ठिकाणच्या पोलीस अधीक्षकांना देखील माहिती आहे, या ठिकाणच्या जिल्हा अधिकाऱ्यांना माहिती आहे, या ठिकाणच्या मनपा आयुक्त जे पळून.